नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे मंगळवारचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकाळलेले 176 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4380 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4380 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकाळलेले 6500 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4235 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकाळलेले 450 क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4095 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकाळलेले 903 क्विंटल, जास्तीचा दर 4280 रुपये क्विंटल.